हॅलो, नमस्कार सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज शुक्रवार आहे व आज नागपंचमी पण आहे. श्रावण महिन्यातला पहिला सण आहे आज. नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते व आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. इथे मी गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि पीठ मळून घेतलं. पीठ थोड्या वेळासाठी झाकून ठेवणार आहे. त्याच्यानंतर आपण बोटुळे किंवा शेव्या करतो त्याप्रमाणे मी पिठाला असे लांब लांब बोटुळ्यासारखे बोटुळे तोडून घेतलेत आणि तिकडे पाणी गरम करायला ठेवलं आहे. आमच्याकडे हाच नैवेद्य करतात नागपंचमीला. तुमच्याकडे कुठला नैवेद्य करतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. नागपंचमीला तवा कढाई ठेवत नाहीत, काही कापत नाहीत, चिरत नाहीत, इळी छुरी वगैरे सगळं लपवून ठेवतात, केस धुत नाहीत, केस विंचरत नाहीत. लहानपणापासून आजीकडून किंवा आईकडून सांगण्यात येते की या सर्व गोष्टी नागपंचमीच्या दिवशी केल्या जात नाही. त्यामुळे आज माझ्याकडे फक्त मग नैवेद्यासाठी पाशम, आमच्यामध्ये त्याला पाशम म्हणतात किंवा मराठीमध्ये त्याला उंडराळू म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा. तर पाणी गरम केलं होतं, त्याच्यामध्ये मी जे ते बोटुळे तोडून घेतले होते ते मी त्याच्यामध्ये टाकले आणि ते मी शिजवून घेणार आहे. नागपंचमीची पूजा तुमच्याकडे कशी करतात मला नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे नागपंचमीची पूजा घरीच करतात. ती पूजा कशी करतात मी पुढे तुम्हाला दाखवलेली आहे. आता बोटुळे शिजले होते, मग त्याच्यामध्ये मी काय केलं, गूळ मिक्स करून घेतला आणि त्याच्यानंतर थोडेसे ड्रायफ्रूट टाकले. ड्रायफ्रूट टाकल्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं इलायची पावडर टाकून घेतलं. इलायची पावडर टाकल्यानंतर जे घरी बनवलेलं तूप होतं, साजूक तूप, ते एक चमच साजूक तूप टाकलं आणि थोड्या वेळ शिजवून घेतलं. आणि त्याच्यावर नंतर मग मी थोडंसं खोबरा खीस आहे ना, ती खीस पूर्ण अशी टाकून घेतली. मग मी इकडे काय केलं, नागपंचमीची पूजा मांडण्यासाठी थोडंसं कच्चं दूध घेतलं, त्याच्यामध्ये थोडी हळद टाकली आणि त्याच्यामध्ये जे कच्चा दोरा असतो ना, जो आपण याला वापरतो वटसावित्री पौर्णिमेला, तो दोरा घेतला आणि तो भिजवून घेतला, म्हणजे पिवळा करून घेतला. त्याच्यानंतर जे ते दूध होतं ना, त्या दुधानेच असं भिंतीवर मी थोडंसं लेपन करून घेतलं आणि त्या लेपनवर मग मी हळदी कुंकवाचे टिके काढून घेतले आणि जो दोरा मी पिवळा करून घेतला होता त्या दोऱ्याला याप्रमाणे तोडून ते भिंतीला दुधाच्या साहाय्याने चिपकवून घेतलं. त्याच्यानंतर बेल, फुले आणि दुर्वा वगैरे अर्पण केली आणि लाह्या आणि फुटाण्यांचा प्रसाद आणि कच्च्या दुधाचा प्रसाद ठेवला.
आणि इथे दिवा लावून घेतला. दिवा लावताना काय करायचं, नेहमी दिव्याच्या खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे, दिवा नुसता रिकामा लावायचा नाही. या नंतर वस्त्रमाळ अर्पण केली आणि याप्रमाणे माझी नागपंचमीची पूजा पूर्ण झाली होती. त्यानंतर नैवेद्य अर्पण करून घेतला आणि मग माझी नागपंचमीची पूजा पूर्ण झाली होती. मग नैवेद्य तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आले असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पूजा झाली त्यानंतर मग मी थोडंसं मुलीला खाण्यासाठी काढून दिलं. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढे नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.